जीव गेला जरी आमचा जातीयतेच्या हल्ल्यात, जीव गेला जरी आमचा जातीयतेच्या हल्ल्यात, तरी भीमाचा फोटो लावू काळजाच्या किल्ल्यात, तरी भीमाचा फोटो लावू काळजाच्या किल्ल्यात.
सर्वांना मानाचा जय भीम. आज बाळापूर तालुका बटवाडी या गावामध्ये काही जातीवादी नीच अवलाद्यांनी पंचशिलाचे झेंडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बॅनर आणि काही निळे झेंडे
बाप भीमाला मानलंय हो इथल्या लहान थोरान, बाप भीमाला मानलंय हो इथल्या लहान थोरान, इथल्या लहान थोरान, इथल्या लहान थोरान, तरी पोरही वाजवतील बाबासाहेबाची रिंगटोन, तरी पोरही वाजवतील बाबासाहेबाची रिंगटोन.
काढण्यासाठी कंप्लेंट दिली. सर्व पोलीस फौज फाटा, तहसीलदार हे झेंडा काढण्यासाठी बटवाडी या गावात गेले. आम्ही या घटनेचा सम्राट अशोक सेनेकडून जाहीर तीव्र निषेध करतो आणि जरी तो झेंडा तुम्ही काढला तर अकोला जिल्ह्यात याचा मोठा परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा आम्ही इशारा देतो. आणि एवढा मोठा पोलीस फौज फाटा निळा झेंडा काढण्यासाठी, पंचशिलाचा झेंडा काढण्यासाठी कशाला जाते? अरे झेंडा का तुम्हाला आरडीएक्स बॉम्ब दिसते का? दोन ते तीन जातीवादी नीच अवलाद्यामुळे तुम्ही आज पुऱ्या अकोला जिल्ह्याचं वातावरण खराब करता का? बाळापूर तालुका हा संवेदनशील तालुका आहे. या ठिकाणी आज कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला.
भीमरायाच्या नावावर जरी झालो तो कुर्बान, भीमरायाच्या नावावर जरी झालो तो कुर्बान, नसा नसामधून वाजल बाबासाहेबाचं गाणं, नसा नसामधून वाजल बाबासाहेबाचं गाणं.
मोठी त्या ठिकाणी दंगल होण्याची शक्यता आहे. काही जातीवाद्यांनी त्या ठिकाणी निळ्या झेंड्याला आणि पंचशील झेंड्याला विरोध केला. त्या नीच अवलाद्यांना तात्काळ अटक करा आणि निळ्या झेंड्याला, पंचशील झेंड्याला संरक्षण द्या. कशाच्या मा कशाच्या माथ्यावर तुम्ही ते झेंडा काढता? अरे आज त्या ठिकाणी धार्मिकतेचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना दिला, मग तुम्ही धार्मिकतेचा अधिकार दिल्यानंतर सुद्धा आज त्या ठिकाणी झेंडा कसा काय काढता?
केलं सोनं ह्या जीवनाचं त्या क्रांतिकारानं, केलं सोनं ह्या जीवनाचं त्या क्रांतिकारानं, त्या क्रांतिकारानं, त्या क्रांतिकारानं, तरी पोरही वाजवतील बाबासाहेबाची रिंगटोन, तरी पोरही वाजवतील बाबासाहेबाची रिंगटोन.
कोणाच्या आदेशावर झेंडा काढता तुम्ही? या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि तात्काळ बाळापूर तालुका बार्शी बाळापूर तालुका या ठिकाणी जे काही नीच अवलादी बटवाडी या गावात झेंडा काढत असतील त्यांना आम्ही प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा आम्ही इशारा देतो. आणि या घटनेचा आम्ही जाहीर तीव्र निषेध करतो. आणि कोणीही त्या ठिकाणून झेंडा काढू नका. कितीही पोलीस फौज फाटा आला तरी झेंडा काढू नका. या झेंड्यापायी या ठिकाणी आज बा बाळापूर तालुक्यात मोठा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा आम्ही इशारा देतो.
ओ पोर भीमाची मर्दानी नाही माघारी सरणार, पोर भीमाची मर्दानी नाही माघारी सरणार.
आणि या ठिकाणी सर्व भीमसैनिकांना आवाहन करतो की या झेंड्याच्या रक्षणासाठी सर्वांनी निळ्या झेंड्याखाली एक व्हा आणि जय भीम नारा बुलंद करा.
अशा पोकळ धमक्यांना नाही कधीच डरणार, अशा पोकळ धमक्यांना नाही कधीच डरणार.
जय भीम.